पुणे उन्हाळ्याच्या सुट्टीत शालेय मुलांना हसत खेळत वाचनाची गोडी लागावी, इतिहास, कला, साहित्य व संस्कृतीची माहिती व्हावी आणि लेखन आकलन कौशल्य वाढावे या उद्देशाने पुणे बालपुस्तक जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही जत्रा बावीस ते पंचवीस मे या कालावधीत गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट येथे अनुभवता येणार आहे.
पुण्यामध्ये बालपुस्तक महोत्सव पुण्यात होणार आहे. त्यानिमित्तानं आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आली. त्यानिमित्त आपण जाणून घेऊयात की कसा हा उपक्रम असणार आहे किंवा त्याचं नियोजन कसं केलेलं आहे.
येत्या बावीस मेपासून पंचवीस मेपर्यंत पुण्यामध्ये आम्ही एक अभिनव उपक्रम करतो आहे. कदाचित हा महाराष्ट्रातला, देशातला पहिला उपक्रम असेल. पुणे बालपुस्तक जत्रा आम्ही भरवतो आहे. या पुणे बालपुस्तक जत्रेमध्ये हजारो विद्यार्थी येतील आणि पुस्तकाचा आनंद घेतील. त्याला आम्ही असं म्हटलं आहे की शाळेला सुट्टी, पुस्तकांशी गट्टी. मुलांमध्ये या डिजिटल युगामध्ये कॉम्प्युटर, मोबाईल, टी व्ही या पलीकडे जाऊन मुलांमध्ये ही आवड निर्माण करणं, मुलांना त्याची संधी उपलब्ध करून देणं, त्यासाठी एक व्यासपीठ उभं करणं हा या पुणे बालपुस्तक महोत्सवाचा आमचा जे पुस्तक जत्रेचा आमचा उद्देश आहे. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी असणार आहेत. या ठिकाणी लहान मुलांची खाऊगल्ली असणार आहे. आपण विसरत चालणाऱ्या सगळ्या जुन्या पारंपरिक खेळांचं एक प्र मैदान असणार आहे. मुलांसाठी गोष्टी सांगण्याचं एक दालन असणार आहे. मुलांसाठी लहान पुस्तकांचं साहित्याचे स्टॉल असणार आहेत. अनेक प्रकारच्या गप्पांचा कार्यक्रम होणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. मुलांचं आरोग्य तपासणी आम्ही करणार आहोत. आणि त्यामुळे असे एक जसं जत्रा असते, जत्रेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम चालतात, तसे एका वेळेस पण साहित्य, संस्कृती, खेळाला धरून असणारे अनेक उपक्रम या पुणे बालपुस्तक जत्रेमध्ये आहेत. या जत्रेचा सगळ्या पुणेकरांनी, महाराष्ट्र मुलांनी फायदा घ्यावा अशी विनंती आहे.
साधारणपणे किती संस्था यामध्ये सहभागी असतील?
या पुणे बालपुस्तक जत्रेचं आयोजनामध्ये पुणे महानगरपालिका, राष्ट्रीय पुस्तक न्यास, पुणे पुस्तक महोत्सव आणि संवाद या चार संस्थांच्या सहभागातून ही जत्रा भरवली जाते.
ही जी पुस्तक महोत्सव होणार आहे या निमित्तानं एक वाचन संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न होतोय का?
स्वाभाविकपणे पुणे पुस्तक महोत्सव हाच एक प्रयत्न करत आहे की माणसामध्ये मोबाईल विसरून पुस्तक हातात यावं आणि पुस्तक वाचन संस्कृती बळकट व्हावी. मुलांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये या गोष्टीचं महत्त्व असतं, ते या निमित्ताने सगळ्यांसमोर यावं हा प्रयत्न आहे.
तर पाहतोय की बावीस आणि पंचवीस बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत हा महोत्सव असणार आहे. तर या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी असतील, जे काही बालसाहित्यिक असतील किंवा जे काही अ, पुस्तकप्रेमी असतील त्यांना एक पर्वणीच असणार आहे. या निमित्तानं अ, जे काही बावीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत गणेश क्रीडा मंच या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. तर या निमित्तानं यांच्याकडनं सांगितलं जातं की सर्व पुस्तकप्रेमींनी इथे येऊन भेट द्यावी. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.